जगद्गुरू श्री नरेंद्र महाराज संस्थानातर्फे चणेरा येथे रक्तदान शिबिर. जगद्गुरू श्री नरेंद्र महाराज संस्थान नाणीजधाम रत्नागिरी यांचे लाखो लोकांना घडविण्याचे समाज उद्धारक कार्य करीत आहेत. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा या घोषवाक्याचा समाजकार्यात सहभागी करून महाराष्ट्रातील रक्तपुरवठा संकल्पना विचारात घेऊन दरवर्षाप्रमाणे याही वर्षी पूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिर 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या पंधरवड्यात कमीत कमी 1 लाख रक्तपिशव्या जमा करण्याच्या संकल्पनेच्या अनुषंगाने फक्त 4, 5 व 6 जानेवारी पर्यंत 306 रक्तदान बूथवर 35,329 रक्तपिशव्या संकलन झाल्या. महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer failure रुग्ण जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत गरज असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तपिशव्या देण्याचे संप्रदायामार्फत निश्चित केल्याने कुणबी समाज कार्यालय चणेरा येथे 106 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी रमेश पारंगे, दिलीप म्हात्रे, कुमार पवार, रोहन सुतार, मीनाथ कोठारे, विनायक नावकर, मयूर दिवकर, पंढरी डबीर, प्रेमनाथ राक्षीकर, निळकंठ कासकर, चंद्रकांत ठाकूर, मंगेश गावडे, अस्मिता दिवकर, सायली गायकर, नलिनी कासकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. स्वस्वरूप संप्रदाय चणेरा विभाग सेवा केंद्रातील भक्तमंडळी, महिला वर्ग व विभागातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री गुरुदेव. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानातर्फे दरवर्षी रक्तदानाचे आयोजित करण्यात येतं. प्रतिवर्षीप्रमाणे दिनांक 4 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025पर्यंत रक्तदानाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia असे ब्लड कॅन्सर अशा आजार आहेत. त्या पेशंटना दर 15 दिवसांनी रक्त चढवावं लागतं. तर अशा रक्त त्यांना चढवण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाने संप्रदायाला पत्र दिलं की आम्हाला रक्ताची गरज आहे. तर संप्रदायाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे की जेणेकरून एखाद्या गरीब गरजू ज्या लोकांना रक्ताची गरज आहे त्या लोकांना रक्त मिळावं, यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. श्री गुरुदेव.
अनंत विश्व जगद्गुरू नरेंद्राचार्य यांच्या चरणी नतमस्तक होऊन परमपूज्य कार्यक्रम वंदन करून आज कुणबी समाज हॉल चणेर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या माऊलींचा एक उद्देश होता, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. या उद्देशाने माऊलींच्या कृपेने 4 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 या कालावधी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रोहा तालुक्यामध्ये एकूण 4 कॅम्प आहेत. त्यापैकी एक कॅम्प 5 तारीख उपजिल्हा रुग्णालय येथे झालेला आहे. दुसरा कॅम्प आता चणेरा येथे घेतले 7 तारखेला घेण्यात आला आहे. पुढील कॅम्प नागोठणे आणि कोलाड येथे घेण्यात येणार आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.